तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पा पडेल होतं कडक ऊन, तर आता काही काम बी नाही, कारण की 2-3 दिवस झाले तर थोडा पाऊस चालू होता, तर उपट नव्हती आम्हाला बिलात. पण मग आता काही उपट नाही लागली, कारण की 7-8 दिवसांनी उपटू म्हणलं. तर आता काय ना, तर आता 8 तरी बी 10-12 वर्ष झाले. 10-12 वर्षी पूर्वीचं आमच्याकडे एक सूर्य ऊर्जेचं हे होतं. तर त्याचा आता तुम्हाला बल्ब दाखवते मी कसा आहे. तर बल्ब त्याचा आपला कंदिलासारखा आहे. तर भरपूर दिवसाचं पडेल होतं. काय ना, आता जुनी वस्तू म्हणल्यावर आता बाजूलाच होतं ते पडेल. तर मला असं वाटलं तुम्हाला दाखवा म्हणून, कारण की आपलं असं कंदिलासारखं आहे ते. तर त्यावेळेस लाईट नव्हती ना, त्या वेळेस लगी ते, कारण की आता लाईट यायला थोडे दिवस झाले, पण ते किती दिवसाचा पडेल होतं तसं आता 10-12 वर्षाचे वर झाले, तरी बी 14 एक वर्ष झाले त्याला आणायला. तर तुम्हाला दाखवते मी कसं आहे की ते. तर हे पाय असं आहे. तर त्याला मध्ये हे आपलं टूपकांडीसारखा बल्ब आहे त्याच्यामध्ये आपला. तर आता मध्ये त्यो, तर हे पहा असं आहे त्याच्यामध्ये. आणि इथे ना बटणं होते त्याचे, पण मग काय झालं, आता भरपूर दिवसाचा पडेल होता ना, तर त्याच्यातून काय झालं, उंदरानं खाल्लं ते. ते हे पण पुरं खाऊन घेतलं त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये एक गट्टा बी होता, तर मोठाच गट्टा आहे त्याच्यामध्ये. तर बल्ब इतका फुल लागतो, फुल लागत आहे आणि त्याचा तर पुरा घरात उजीड पडत आहे, एवढा मोठा त्याचा बल्ब इथे होता. आता त्यानं फिट केलं ते, तर पहिल्यानं खोलला होता त्यानं, तर त्याच्यामध्ये गट्टा सुद्धा आहे. तर पाक एवढा मोठा बल्ब आहे त्याच्यामध्ये. तर ते घरकुलावरच आहे ते. तर त्याच्यावर चादरी बी भेटले, 4 चादरी आणि हे भेटलं होतं एक. तर त्यावेळेस ना लय भारी वाटत आहे ते, कारण की काय होतं ना, त्यावेळेस लाईटीच नव्हत्या. तर मग असं गावामध्ये होते, पण आता शेतामध्ये नव्हती त्यावेळेस लाईट. तर आता गेली लाईट, पण मग त्यावेळेस नव्हती. तर आता हे पहा एवढं हे होतं ते, आणि इतकं भारी उजेड पडे त्याचा, तर बल्बाचा एहसास नाही व्हायचा आहे. आणि पुन्हा त्याच्यामध्ये काही चार्जिंगचं ते काही टेन्शनच नव्हतं. आणि नुसतं चार्जिंगला लावून द्याला की मग त्याची चार्जिंग वाजाय, तर फुल बल्ब लागायचा आहे त्याचा. तर आता काय झालं, त्याचे बल्ब बी खाऊन घेतले. ते हे पहा इतकं मोठा बल्ब होता तो. तर त्याच्यावर पाटी बी पहा, तुम्हाला दाखवते मी केवढी पाटी आहे. ते हे पहा एवढी पाटी त्याची, लगे पाटी बी भरपूर मोठी. तर आपण याला बी चालतं ते आपला मोबाईल गिबाईल असं चालू असेल म्हणा, कारण की ते आता किती दिवसाचं वरच पडेल होतं, तर मग काही काढच नव्हता खाली, तर वरच होतं किती दिवसाचं पडेल. तर मग आता खाली काढ काय नाही हो, बल्ब बी आताच हे केलं. तर हे दोन्ही भेटेल होते त्याच्यावर, तर पहिले भेटत आहे आता तर. आणि पुन्हा हा चूल बी भेटली होती त्याच्यावर, चूल.
तर त्याच्यावर चूल सुद्धा भेटेल होती, आपली लोखंडी चूल राहते ना ती चूल होती ती. तर आता ती चूल तर खराब होऊन गेली, किती दिवसाची पडेल होती. तर आपली लोखंडाची चूल होती ती. तर आता हे बल्ब हे तसं तसंच पडेल, काय नाही याच्यावर मोबाईल बी चार्जिंग होऊ शकतो असं आहे ते. तर अजून काही जोडून पाहिलं नाही चालू आहे काय, कारण की किती दिवसाचं पत्रावर पडेल होतं आणि ते, तर मग आताच काढलं खाली. तर बल्ब पण ते बी त्याच्यावर गट्टा बी भरपूर मोठा आहे आपला, याच्यावर लगी पमाचा राहतो तसा गट्टा आहे त्याच्यामध्ये. ते हे पा केवढी मोठी पाटी. तर मोबाईल गिबाईल बी आता लाईट कधी नसली एखाद्या टायमाला तर मग चार्जिंग करायसाठी भरपूर भारी आहे ते. तर त्याची चार्जिंग बी होती, पाटी एकदम मोठी आहे. पा किती दिवसाचं आहे लगी 2012 मध्ये, हा 12 मधलंच वाटतं, हा 12 मधलं. हे पा त्याच्यावर हे बी लगी हे पा 2012 मधलं आहे ते. तर आता भरपूर दिवस झाले त्याला, तरी बी 10-12 वर्ष होऊन गेले तरी बी. तर आता पा केवढी पाटी आहे त्याच्यावर. तर असं भेटेल होती आम्हाला, सरकारी भेटेल होतं ते. तर त्याच्यावर बल्ब बी भरपूर भारी लागतो आणि केबल बी भरपूर लांबा होता, एकदम मोठा होता केबल. पण मग त्याच्यामध्ये काय झालं, थोडा खराब होऊन गेला. तर ह्या पा ह्यो केबल त्याच्यावर, ह्यो केबल आहे. तर आता ह्या पा तर तार बी एकदम जाड जाड आहे त्याचे. तर आता ते जोडून पाहू चालतं की नाही काय माहिती, चालन, कारण की सूर्य ऊर्जावरलं म्हणलं तर खराब होत नाही ते. तर हे पा ह्यो गट्टा आहे त्याच्यामधला. तर ह्यो गट्टा ना या बल्बामधला आहे, तर याच्यामध्ये होता तो. तर आता काढा तो बाहेर, तर त्याला बटणं गिटणं भरून चांगलं होते समजा होतं, पण मग काय झालं आता ते खराब झालं. आता किती दिवसाचं पडेल म्हणल्यावर मग आता काय राहतं, खराबच होतं. तर बाजूला पडेल होते ते थोडं, तर त्याच्यानं ते उंदरानं खाल्लं. या पा उंदरानं बी खाल्लं ते, या पा कसे दात लावलेले की त्याला, तर पुरा असं खराब झाल्यावर झालं ते आता. पण मग काय झालं, गट्टा एकदम भारी चांगलाच आहे गट्टा, तर गट्टा चालत हे पा. तर गट्ट्याला बरं झालं, गट्ट्याला काहीच नाही केलं त्या उंदरानं. ते हे पा गट्टा तसा आणि तसाच आहे. ते हे पा गट्टा तसा आणि तसाच आहे. तर गट्ट्याला काहीच नाही केलं, गट्टा तसाच आहे. हे पा त्याचं हे बी सुद्धा हे खराब नाही झालं, त्याचं हे बी नाही खराब झालं, तसं आणि तसंच आहे. तो चालन एकदम नवाच दिसू राहिला आता, इतकं 10-12 वर्षाचा आहे, पण मग नवा नवाच दिसू राहिला त्याच्यामध्ये. तर आता हे भेटेल होतं आम्हाला इतके दिवसाचं, आता भरपूर दिवसाचं त्याच्यावर चादरी गिदरी भरपूर भेटेल होतं, ते घरकुलावर भेटेल होतं. तर आता पडेल होतं, तर मला असं वाटलं तुम्हाला दाखवा जुनी आठवण म्हणून, कारण की किती दिवसाचं पडेल होतं, त्याच्याकडे काही लक्षच नव्हतं.